महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विकासाच्या दुनियेत आज एक खूपच महत्वाची आणि दिलखुलास बातमी आहे. राज्य मंत्रिमंडळाने शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा दिला आहे. उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीची मुदत वाढवली आहे. यासोबतच संभाजीनगर आणि नागपूर महानगरपालिकांना मोठ्या प्रमाणात कर्ज उभारण्यास मान्यता मिळाली आहे. हे निर्णय शेतकऱ्यांच्या पिकांपासून ते शहरांच्या विकासापर्यंत सर्वांसाठी फायदेशीर ठरतील. आजच्या या विशेष वृत्तामध्ये आपण या निर्णयाची पार्श्वभूमी, फायदे, नेत्यांच्या प्रतिक्रिया आणि भविष्यातील परिणाम या सर्व गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने एका महत्त्वाच्या बैठकीत दोन मोठे निर्णय घेतले आहेत. पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी आहे. उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज पुरवठ्याच्या दरात सवलतीची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांना वीज बिलात पन्नास टक्के सवलत मिळत राहील, ज्यामुळे त्यांच्या खर्चात मोठी बचत होईल. हा निर्णय ऊर्जा विभागाच्या प्रस्तावावर आधारित आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाने मंजूर केला. दुसरा निर्णय शहरांच्या विकासाशी निगडीत आहे. संभाजीनगर आणि नागपूर महानगरपालिकांना अनुक्रमे पाचशे कोटी आणि सातशे कोटी रुपयांचे कर्ज उभारण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हे कर्ज बॉन्ड जारी करून उभारले जाईल आणि त्याचा वापर रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज आणि इतर पायाभूत सुविधांसाठी केला जाईल. संभाजीनगर मनपाला हे कर्ज विशेषतः नवीन औद्योगिक विस्तार आणि पर्यटन विकासासाठी मिळेल, तर नागपूरसाठी हे मेट्रो विस्तार आणि हरित ऊर्जा प्रकल्पांसाठी उपयुक्त ठरेल. मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर मंत्र्यांनी या प्रस्तावांना पाठिंबा दिला. या निर्णयामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि स्थानिक विकासाला गतीही येईल. महाराष्ट्र हा शेतीप्रधान राज्य आहे. राज्यात सुमारे एक पूर्णांक दोन कोटी शेतकरी आहेत आणि त्यापैकी सत्तर टक्के शेतकरी सिंचनावर अवलंबून आहेत. उपसा जलसिंचन योजना म्हणजे शेतकऱ्यांनी नद्या किंवा विहिरींमधून पाणी उपसून शेतात आणण्याची योजना. या योजनेसाठी वीज महावितरण कंपनीकडून वीज पुरवली जाते. दोन हजार वीस पासून राज्य सरकारने या शेतकऱ्यांना वीज दरात पन्नास टक्के सवलत दिली होती, ज्याची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत होती. पण गेल्या वर्षीच्या दुष्काळामुळे आणि महागाईमुळे शेतकऱ्यांची कोंडी झाली होती. शेतकरी संघटनांनी मंत्रालयात मोर्चा काढला आणि मुदतवाढीची मागणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की हे निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत. वीज सवलतीमुळे शेतकऱ्यांचा खर्च तीस ते चाळीस टक्के कमी होईल, ज्यामुळे ते नवीन पिके घेऊ शकतील. उदाहरणार्थ मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांसाठी ही सवलत खूपच महत्त्वाची आहे.
संभाजीनगर जिल्ह्यात सुमारे दोन लाख शेतकरी उपसा सिंचनावर अवलंबून आहेत. गेल्या वर्षी पावसाच्या कमतरतेमुळे अनेकांच्या पिकांचे नुकसान झाले आणि वीज बिल वाढले असते तर ते कर्जात बुडाले असते. आता ही मुदतवाढ दोन हजार सव्वीस पर्यंत असल्याने शेतकऱ्यांना दोन वर्षे अतिरिक्त दिलासा मिळाला आहे. याशिवाय सरकारने सवलतीचे बजेट पाच हजार कोटी रुपयांपर्यंत वाढवले आहे, जेणेकरून महावितरण कंपनीला आर्थिक ताण येणार नाही. दुसरीकडे संभाजीनगर आणि नागपूर ही महाराष्ट्रातील दोन महत्वाची शहरे आहेत. संभाजीनगर हे मराठवाड्याचे प्रवेशद्वार आहे, जिथे नवीन इलेक्ट्रिक व्हेकल प्लांट आणि पर्यटन स्थळे विकसित होत आहेत. पण महानगरपालिकेच्या तिजोरीतील पैसा कमी असल्याने विकास रखडला होता. आता पाचशे कोटींच्या कर्जाने ते रस्त्यांचे रुंदीकरण, नवीन विमानतळ विस्तार आणि जलशुद्धीकरण प्रकल्प सुरू करू शकतील. नागपूर हे राज्याची दुसरी राजधानी आहे, जेथे मेट्रोचा तिसरा टप्पा आणि ऑरेंज सिटीच्या हरित विकासासाठी पैसा लागतात. सातशे कोटींचे कर्ज हे बॉन्ड मार्केटमधून उभारले जाईल, ज्यामुळे मनपाला कमी व्याजदरात पैसा मिळेल, अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटले आहे. हे कर्ज विकासासाठी आहे आणि ते परतफेड करण्यासाठी शहराच्या उत्पन्नात वाढ होईल. या निर्णयाचे फायदे खूप मोठे आहेत. प्रथम शेतकऱ्यांसाठी म्हणायला गेले तर वीज सवलतीमुळे उपसा पंप चालवण्याचा खर्च कमी होईल, ज्यामुळे शेतकरी जास्त क्षेत्रफळ सिंचन करू शकतील. उदाहरणार्थ, एका सामान्य शेतकऱ्याचे महिन्याचे वीज बिल दहा हजार रुपयांवरून आता पाच हजार रुपयांपर्यंत येईल. यामुळे सोयाबीन, कापूस आणि भाजीपाला पिकांची उत्पादकता वाढेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होईल. राज्यातील पंधरा लाख उपसा कनेक्शन धारकांना थेट फायदा होईल. विशेषतः महिला शेतकऱ्यांसाठी हे महत्वाचे आहे, कारण त्या छोट्या शेतात काम करतात आणि खर्च वाचवून कुटुंब चालवतात. शहरांच्या बाबतीत संभाजीनगरमध्ये हे कर्ज दहा नवीन रस्ते बांधवण्यासाठी आणि पाच हजार घरांना पाणी जोडणीसाठी वापरले जाईल. नागपूरमध्ये मेट्रोच्या दहा किलोमीटर विस्तारासाठी आणि सौर ऊर्जा प्रकल्पांसाठी पैसे मिळतील. यामुळे शहरातील रहिवाशांना रहदारी कमी होईल, प्रदूषण कमी होईल आणि रोजगाराच्या संधी वाढतील. उद्योगपती म्हणतात की हे कर्जामुळे संभाजीनगरमध्ये नवीन फॅक्टरी उभ्या राहतील, ज्यामुळे पन्नास हजार नोकऱ्या निर्माण होतील. पण एक चिंता आहे, कर्ज वाढल्याने भविष्यात व्याजाचा बोजा पडू नये म्हणून मनपाला उत्पन्न वाढवावे लागेल. सरकारने हे कर्ज दहा वर्षांच्या कालावधीत परतफेड करण्याचे निर्देश दिले आहेत. राजकीयदृष्ट्या हे निर्णय महायुती सरकारसाठी फायदेशीर आहे. शेतकरी मतदारांना हे पटकन पटेल आणि शहरांमधील मध्यवर्गाला विकासाची भेट मिळेल. विरोधी पक्षांनी मात्र टीका केली आहे. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, ही सवलत उशिरा आली आणि कर्जामुळे भविष्यात कर वाढेल.
मग राष्ट्रवादीचे जयंत पाटील म्हणाले, शेतकऱ्यांसाठी हे चांगले, पण ड्रायलँड शेतकऱ्यांसाठी काय? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत म्हणाले, फडणवीस आणि शिंदे यांची ही दिखावा राजकारण आहे. पण सरकारचे नेते म्हणतात हे निर्णय जनहिताचे आहेत आणि विरोधकांना फक्त टीका करायची आहे. या निर्णयांचा दीर्घकालीन प्रभाव खूप मोठा आहे. शेतकरी आता जास्त सिंचन करून उत्पादन वाढवतील, ज्यामुळे अन्नधान्य निर्यात वाढेल आणि राज्याची जीडीपी मध्ये शेतीचा वाटा बारा टक्क्यांपर्यंत पोहोचेल. संभाजीनगर आणि नागपूर ही शहर आता मुंबई पुण्यासारखी वेगाने विकसित होतील, पण आव्हानेही आहेत. वीज सवलतीमुळे महावी कंपनीला नुकसान होईल, त्यामुळे सरकारने अनुदान वाढवले पाहिजे. कर्ज उभारणीत पारदर्शकता असावी, जेणेकरून भ्रष्टाचार होणार नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत हे निर्णय सरकारला फायदा देतील, पण विरोधकांना मुद्दा मिळू शकतो. मित्रांनो, महाराष्ट्र मंत्रिमंडळाचे हे निर्णय शेतकऱ्यांसाठी दिलासा आणि शहरासाठी विकासाची नवी उमेद देत आहे. उपसा सिंचन सवलतीमुळे ग्रामीण भाग हिरवा होईल आणि कर्जामुळे संभाजीनगर, नागपूर चमकतील. शेवटी हे सगळे जनतेच्या भल्यासाठीच आहे, परंतु हे कार्य लवकर होईल का हे तर वेळच सांगेल. बाकी तुमचे काय मत ह्या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.